हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
Hingoli मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंतसह अनेक नेत्यांनी सभा घेतल्यामुळे महायुतीच्या नेत्यांकडून हा विक्रम पार झालाय. या मोठ्या नेत्यांच्या सभामुळे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर हे निवडून येतील की त्यांचा पराजय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नांदेड़ लोकसभा से प्रतापराव पाटिल और हिंगोली लोकसभा से बाबूराव कोहलीकर, इनको वो रिकॉर्ड वोटों से जिताकर मुझे मजबूती करनी है।
लोकसभा अथवा विधानसभा, कोणतीही निवडणूक असो, मोठ्या नेत्यांच्या प्रचारसभा प्रचाराचं मुख्य माध्यम असतं. मात्र एकाच मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह तीन मोठ्या नेत्यांच्या सभा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन वेळा मतदारसंघात भेटी देणे बहुधा प्रथमच झालं असावं. लोकसभेच्या हिंगोली मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांकडून हा विक्रम झालाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अर्थातच शिंदे शिवसेना भाजपा आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार आहेत. हिंगोली लोकसभेच्या एकंदरीत विधानसभेचा अंदाज घेतल्यास महायुती या ठिकाणी भक्कमपणे असल्याचं आमदारांच्या संख्येवरून दिसतं. अशा स्थितीमध्ये लोकसभा निवडणुका लागल्यापासून हिंगोली मतदारसंघ या क्षेत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन वेळा भेट दिली. पंतप्रधान मोदी यांनी हिंगोली आणि नांदेडच्या उमेदवारासाठी नांदेड येथे सभा घेतली. त्यांच्या पाठोपाठ हिंगोली येथे नितीन गडकरी आणि नांदेड जिल्ह्याच्या किनवट येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देखील सभा झाल्या आहेत. कधी न येणारे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा किनवट तालुक्याच्या सारखनीत सभा घेतली आहे. हिंगोलीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेत तर अनेक खुर्च्या रिकाम्याच दिसून आल्या. यामुळे भाजपाच्या सभाकडं जनतेनं पाठ फिरवली काय असाही प्रश्न इथे उपस्थित होतोय. काही का असेना, मात्र एका उमेदवारासाठी एकाच मतदारसंघात पहिल्या फळीच्या गब्बर नेत्यांच्या किंवा स्टार प्रचारक यांच्या बहुधा या सर्वाधिक सभेचा विक्रम असू शकतो. हिंगोलीची जागा भाजपा आपल्याकडे ठेवू इच्छित होती, तर शिंदे गटानं हिंगोली प्रतिष्ठेची केली. यातच दोन्ही पक्षातील नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांची मने दुभंगली. प्रत्यक्षात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले, नाराज नाट्य घडले. किनवटमध्ये तर दोन गटात राडा सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. तिकडे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेडमध्ये विद्यमान आमदार आणि इतर दोन आमदार इच्छुक उमेदवारात क्रेडिटची लढाई लागली आहे. आपण मताधिक्य दिलं तरी विद्यमानांच्या खात्यात जाईल या भानगडीत सेफ शोच्या मार्गावर विधानसभा इच्छुक असल्याचं चर्चा आहे. दुसरीकडे आमदार संतोष बांगरच्या बेताल वक्तव्यानं अल्पसंख्याक समाजामध्ये तीव्र असंतोष पसरलाय. या सर्व भानगडीत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रचारातून अलिप्त दिसून येतोय. शिंदे शिवसेना गट आणि भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना सोबतीला घेऊन चालत नसल्याचं चित्र मतदारसंघात स्पष्ट दिसून येत आहे. यामुळे महायुतीमध्ये कुछ तो गडबड आहे अशी चर्चा सुरू झाली आहे.
बलाढ्य नेत्यांच्या सभेचे सत्र असल्याचंही बोललं जात आहे. सर्व परिस्थिती पाहता देशात वाढलेली महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव नाही, खोटे आश्वासनं, जुमले यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा ढासळत चालण्याची चर्चा मतदारसंघातून दबक्या आवाजात होते. भाजपानं देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी ऐवजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव प्रधानमंत्रीपदासाठी सुचवले असते तर निश्चितच भाजपाला एवढी कसरत करायची वेळ आली नसती, असं जाणकार सांगताय. जर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना मागील 50 वर्षात काय केलं असा प्रश्न विचारत असले तर मागील 50 वर्षात काँग्रेसनं ज्या वस्तू कमावल्या त्या आपण 10 वर्षात विकायला सुरुवात केली आहे, तेच त्यांनी कमावलं होतं असा सवाल उपस्थित केला जातोय. म्हणून सत्ताधाऱ्यांनी जनतेची दिशाभूल करण्यासाठी असा कोळसाड सवाल उपस्थित करणे कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित केला जातोय. आता मतदाता मतपेटीतून सर्व काही स्पष्ट करेल असं चित्र हिंगोली मतदारसंघात दिसून येत आहे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.